जुगाडच्या बाबतीत भारतीय लोकांचा हात कोणीही धरू शकत नाही. आपल्याकडे लोकांना प्रत्येक गोष्टीत जुगाड करण्याची सवय आहे. त्यामुळे दररोजच्या वस्तूंपासून ते अनेक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी जुगाड करतात. पण कधी कधी जुगाड करणं पण आपल्या जीवाशी बेतू शकतं. अशीच घटना एक घडलेली आहे. काय झालं सांगतो. त्या पहिले तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भारतीयांच्या जुगाडाची बरोबरी कोणीही करू शकत नाही. या संदर्भात सोशल मीडियावर तुम्ही अनेक व्हिडिओ बघितले असेल किंवा फोटो पण बघितले असाल. तुम्हाला आश्चर्यचकित करणारे असे काही फोटो हे सो सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सतत शेतकरीही कशात मागे नाही. यात हल्ली शेतीच्या कामातही अनेक प्रकारचे जुगाड वापरले जातात. यामुळे शेतकऱ्यांचा वेळही वाचतो आणि पैशांची देखील बचत होते. शिवाय शेतीचे कामही योग्य पद्धतीने होत असल्याचे पाहायला मिळते. यात अनेक शेतकरी रानडुकरापासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी विविध प्रकारच्या टेक्निक वापरत असल्याचे पाहायला मिळते. अशा प्रकारे एका शेतकऱ्याने रानडुकरापासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी डुक्कर मारण्यासाठी लावलेल्या विजेच्या फासकीत शॉक लागून पिता पुत्राचा जागीच मृत्यू हा झालेला आहे. याचा धक्कादायक व्हिडिओ तुम्ही बघू शकता. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून हा व्हिडिओ तुम्हाला पाहून तुम्हालाही धक्का बसेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, सकाळच्या सुमारास शेतात आलेल्या बापलेकाचा डुकरासाठी लावलेल्या झटका मशीनच्या तारांचा शॉक लागून जागीच मृत्यू झालेला आहे. घटना कुठली आहे हे अद्यापही कळालेले नाही. एकाच लाईनमध्ये बापलेक आणि बैल जमिनीवर पडलेले दिसत आहे. हे दृश्य पाहून अंगावर काटा येत आहे. यातून शेतकऱ्यांनी धडा घेऊन शेतात काहीही प्रयोग करण्याआधी नक्की सर्व गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. शेतकरी वर्षभर शेतात घाम गाळून पिकं उभी करतात आणि डुकरांसारखे प्राणी येऊन ही सगळी मेहनत उद्ध्वस्त करतात. शेतीच्या सुरक्षेसाठी देशी जुगाड करण्यात शेतकऱ्यांचा हात कोणीही धरू शकत नाही. अनेक शेतकरी पक्ष्यांपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी विविध प्रकारच्या युक्ती वापरतात. मात्र हे करताना त्याच्या परिणामाचीही शक्यता लक्षात घेतली पाहिजे आणि त्या प्रकारचे जुगाड केले पाहिजे ज्यातून आपल्या जीवाला कोणता धोका निर्माण होणार नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना या अशा गोष्टींपासून.